शुक्लां ब्रह्मविचारसारपरमाम् आद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीम् अभयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदाम्। शुक्ल वर्णाची, नेहमी ब्रह्मविचाराच्या गूढ रहस्याचे चिंतन करीत असलेली, चराचर जगताच्या आधीपासून विद्यमान आणि जगाला व्यापणारी, वीणा आणि पुस्तक हातात धारण करणारी, एका हाताने भक्ताला अभय देणारी, जडत्वरूपी अंधकाराचा नाश करणारी, स्फटिकमण्यांची माळ हातात धरणारी, कमलासनावर बसलेली अशा त्या परमेश्वरी भगवती बुद्धिदात्री शारदा देवी सरस्वतीला मी वंदन करते.